आणि आता पाच वर्षात मला आठवत नाही की एक कोटीची जर कामं माझ्या भागात झाली असतील, तर आम्ही ह्या बाबतीत अत्यंत नाखुश आहे. कारण इलेक्शन मला वाटते देश स्वातंत्र्य झाल्यापासून पहिल्यांदा हे घडलं असेल की पाच वर्ष नगरसेवक नाही आहे. सिटी इंजिनियर असू देत, उपायुक्त असू देत किंवा आयुक्त मॅडम असू देत, ह्यांना शेवटच्या नागरिकापर्यंत पोहोचता येत नाही.
नमस्कार, पंचनामा महानगरपालिका प्रशासनाच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. काही दिवसात महानगरपालिका प्रशासनाच्या अ, बजेट जाहीर होईल. या बजेटमध्ये अ, kolhapurच्या विकासासंदर्भात माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत परिवहन चेअरमन आणि माजी नगरसेवक नियाज खान. आपण त्यांच्याशी या संदर्भात बातचीत करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, का मागच्या वर्षी अ, श- अ, महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या, त्यामध्ये मा- नगरसेवक नव्हते आणि आयुक्तांनी बजेट जाहीर केलं होतं. त्यावेळी त्या बजेटमध्ये अ, बजेट जे जाहीर झालं त्याच्यामध्ये kolhapurच्या विकासासंदर्भात तुमच्या अपेक्षा पूर्ण झाल्यात का?
हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे गेले पाच वर्ष महानगरपालिकेचे इलेक्शन झालेले नाही. म्हणजे आता जवळजवळ पाच साडेचार वर्ष झाले. महानगरपालिकेचं काम म्हणजे एखादं म्हणजे डोंगर असते की नाही, डोंगर डोंगर मधनं एखादं उंदीर पोखरून उंदीर निघतंय, तशा पद्धतीचं हे महानगरपालिकेचा खेळ आहे. चांगला नगरसेवक जो काम करतो, जे आता आमच्यासारख्या नगरसेवकांना गेले पाच वर्षात ज्यावेळी आम्ही नगरसेवक म्हणून काम करत होतो, पाच वर्षात आम्ही साधारणतः सहा ते सहा कोटीची विकास कामं केली. आता पाच वर्ष नगरसेवक कोणी नाही, म्हणजे कुठलेही पदाधिकारी नाहीत, फक्त आणि फक्त प्रशासन आहे. मला सांगा, नागरिकांच्या ज्या प्रश्न असतील, नागरिकांच्या ज्या मूलभूत सुविधा ज्या म्हणतात आपण, मूलभूत म्हणजे गटर, रस्ते, पाणी, ह्या सगळ्या ज्या मूलभूत सुविधा ज्या असतात, ह्या नगरसेवक म्हणजे कोण की नागरिकांचा आणि प्रशासकांच्या मधला हा दुवा असतो. नागरिकांचे जे प्रश्न असतात ते नगरसेवकांना जबाबदारीनं माहीत असतात आणि ते जबाबदारीनं पूर्ण करत असतात. आत्ता देखील तुम्ही नागरिकांना विचारला की जल अभियंत्यांचा मोबाईल नंबर तुमच्याकडे आहे का, तर शक्यतो कोणत्याही नागरिकाकडे जल अभियंत्यांचा नंबर नसतो, लाईटमनचा नंबर नसतो, सिटी इंजिनियरचा नंबर नसतो. तर हे सगळं भार नगरसेवकांवर असतो. आता गेले चार वर्ष मॅडम, जसं तुम्ही आता मला विचारला की समाधानी तुम्ही आहात का, तर मॅडम आज पाच वर्ष नागरिक पाणी बिल भरा लागलाय, फाळा भरा लागलेला आहे, प्लस घर बांधायला केलं तर चलन भरतो, म्हणजे प्रत्येक टॅक्स महानगरपालिकेचा हा गेले पाच वर्ष नागरिक प्रामाणिकपणे भरत आहे.
त्याच्या अगेन्स्ट आपल्याला आपल्या भागात विकासाचा निधी येतो. पण मी ठामपणे सांगतो, गेले पाच वर्षात माझ्या भागात म्हणजे आम्ही नगरसेवक असताना पाच सहा कोटीची कामं केलेली आणि आता पाच वर्षात मला आठवत नाही की एक कोटीची जर कामं माझ्या भागात झाली असेल तर आम्ही ह्या बाबतीत अत्यंत नाखुश आहे. कारण इलेक्शन मला वाटते देश स्वातंत्र्य झाल्यापासून पहिल्यांदा हे घडलं असेल की पाच वर्ष नगरसेवक नाही आहे. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आत्ताची परिस्थिती तुम्ही मॅडम जर का जाऊन आपल्या महानगरपालिकेत एखादा दाखला जाती आपला ह्याचा बर्थ सर्टिफिकेट किंवा मृत्यू दाखला काढायला गेला तर किमान वीस वीस दिवस आणि तीस तीस दिवस लावा लागलेत, कारण प्रिंटर पेपर नाही म्हणून. म्हणजे ह्याच्यावरनं कळते की हे किती ढेसळ कारभार आहे. आमच्यासारख्या नगरसेवकांनी ज्यावेळी तिथं दंगा केला तर ही कामं सुरळीत चालू होतात. त्यामुळं आम्ही ह्या बजेट बाबतीत अत्यंत नाखुश आहे.
आता काही दिवसात महानगरपालिकेचं बजेट जाहीर होईल. कोल्हापूरच्या विकासासंदर्भात तुमच्या अपेक्षा काय असणार आहेत?
कोल्हापूर हे अत्यंत महाराष्ट्रात सगळ्यात म्हणजे कोल्हापुरात जे घडतंय ते महाराष्ट्रात घडतंय, त्यामुळे कोल्हापूरची प्रगती ही झालीच पाहिजे. लक्षात आलं? कोल्हापूरची प्रगती शंभर टक्के झाली पाहिजे. पण ज्या पद्धतीनं आता या पाच वर्षात ज्या निवडणुका लागलेल्या नाहीत, महानगर कोणताही फंड आला तर पहिला महानगरपालिकेत येतो आणि महानगरपालिकेच्या थ्रू सगळ्या भागात जात असते. ह्यासाठी मला कळकळून ह्या लाईव्ह मराठीमध्ये सांगायचं आहे की जे आपले अधिकारी आहेत ते निदान आयुक्त सोडा, उपायुक्त सोडा, पण ते नंतरची जी सगळी अधिकारी आहेत ती आपल्या कोल्हापूरचेच आहेत. त्यांना माझी नम्र विनंती आहे की तुमच्या हातात आज कारभार दिला गेलेला आहे. म्हणजे पाच वर्ष नगरसेवक नसताना डायरेक्ट तुमच्याच कार, कारण जनरल बॉडी होत नाही मॅडम, यांना प्रश्न विचारणारा कोणी राहिलेलं नाही. पण ह्यांनी एक आपलं कोल्हापूर, आपला अस्मिता म्हणून ह्यांनी खरोखर त्या कागदांवर सही करून पट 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 ते बजेट लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, अशी माझी भावना आहे. आज काम करायची पद्धत कशी होती, बाबा एखादं बजेट आपण सभागृहात घेतलं की तो पूर्ण नगरसेवकांच्या, महापौरांच्या ह्याच्या अध्यक्षतेखाली आपण तो मंजूर करतो. पण आता पाच वर्ष नगरसेवक नाहीत, महापौर नाहीत, उपमहापौर नाहीत, ह्यांना काम करण्याची केवढी मोठी संधी होती लोकांना, लोकांच्या पर्यंत पोहोचण्याची, लोकांपासून. कारण आता तुमच्याच हातात सगळा कारभार आहे, त्यामुळे पाच वर्ष हो, एक दोन वर्षाची गोष्ट नाही, पाच वर्ष म्हणजे मला सांगा किती मौल्यवान ते वेळ होता. या वेळेत त्यांनी भरपूर कामं करायला पाहिजे होती आणि बऱ्याच आणि निर्णय आयुक्तांपर्यंत आहे ना, म्हणजे ह्यांना सगळ्या बॉडी एक्क्याऐंशी नगरसेवकांना घेऊन करण्याची म्हणजे हेच नव्हती. फक्त नगरसेवक सॉरी आयुक्त आणि अधिकारी यांच्या माध्यमातून यांनी बजेट पटकनी आणून पट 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 लोकांच्या पर्यंत पोहोचवणे, टेंडर काढणे, हे प्रोसिजर यांनी केली तर चांगल्या पद्धतीनं कोल्हापुरात काम होईल असं मला वाटतंय.
तुम्ही अ, नगर नगरसेवक, विद्यमान नगरसेवक होता, त्यामुळे लोक लोक तुम्हाला आपल्या अडीअडचणी घेऊन येत असणार आहे. पण जेव्हा अडीअडचणी घेऊन येतात तेव्हा प्रशासन कशा पद्धतीने सहकार्य करते?
आता मॅडम तुम्हाला खरं सांगायचं, या चांगला प्रश्न विचारला की आम्हाला पण असं वाटत होतं की पाच वर्षात, खरं पाच वर्षात आम्ही नगरसेवक नसताना पण लोक आज आमच्या दारात येऊन आम्हाला मदत किंवा कामाची अपेक्षा करतात आणि आम्ही शंभर टक्के ते पूर्ण करायला खंबीर आहोत. म्हणजे आम्ही पदावर असू देत, मी एक नगरसेवक म्हणून, माजी नगरसेवक म्हणून मी एक गोष्ट इथं नमूद करायला सांगतो की सर्वसामान्य घरातला माणूस आहे मी आणि सर्वसामान्य लोकांची व्यथा काय आहे ही मला चांगल्या दृष्टिकोनातनं माहीत आहे. म्हणजे एक साधं लाईट, एक बल जरी गेला तरी काय त्रास होतो ते आम्हाला माहीत आहे. त्यामुळं ह्या पाच वर्षात आम्ही पदावर नसताना पण ज्या पद्धतीनं आम्ही आमच्या ताकदीवर जी कामं करतो त्यामुळे नागरिक आजही माझ्या कडून काम करून घेतात आणि तो आम्ही प्रामाणिकपणे काम करतो. पण ह्यात आता काय प्रॉब्लेम व्हायला लागलाय, टाइम जास्त झाल्यामुळे, म्हणजे पाच वर्ष अधिकारी सुस्तावा लागलेत. लक्षात आलं तुमच्या? अधिकाऱ्यांचं कसं झालंय, आता आम्ही पदावर असलो, ए बाबा लाईट डांबावरची बंद पडली, पटकन येऊन लाईट लावा, बल लावा. आता तुम्ही जर का प्रशासनाला हा प्रश्न विचारला तर हा बजेटचा विषय चालू आहे म्हणून तुम्हाला सांगतो, आणि म्हणजे मी म्हणतोय म्हणून नाही, तुम्ही माहिती घ्या. आता गेले दोन तीन महिन्यापूर्वी काही लोकांनी आंदोलनं केलीत लाईटच्या दिव्यांच्या बद्दल बघा. हम्म आता आम्ही फोन केला की दिवे आलेले नाहीत, कॉन्ट्रॅक्टरचं बिल भागवलं नाहीत, अशी उत्तरं जी दिली जातात आम्हाला अधिकाऱ्यांकडून, तर ही फार चुकीची आहेत. म्हणून नगरसेवक असणं फार गरजेचं आहे, कारण सभागृहात त्याचा आवाज उठवणं, सभागृह कोल्हापूरचा हा सर्व उच्च सभागृह म्हणजे कोल्हापूर महानगरपालिकेचा, ज्याला त्याची किंमत माहीत आहे तोच नगरसेवक आजपर्यंत काम केलेलं आहे आणि त्या नगरसेवकानं चांगल्या पद्धतीनं आपल्या भागात प्रगती केलेली आहे. आज माझ्यासारखा माणूस पाच सहा कोटीची कामं जर का आपल्या भागात करत अस करत असेल तर ती फार मोठी गोष्ट आहे. सहा हजार लोकांच्या मतदारसंघात सहा सात कोटीची कामं जर का झाली तर किती मोठा प्रश्न लोकांचा सुरळीत लागू शकतोय. आता बऱ्याच गोष्टी आहेत, आज मला आणि संधी मिळाली असती, या पाच वर्षात निवडणुका लागल्या असत्या, पाच वर्षात संधी मिळाली असती, तेच आज बारा कोटीची कामं झाली असती आणि भाग प्रगती दिशेला चालला गेला असता. मी ह्या बाईटच्या निमित्तानं आणि एक गोष्ट नमूद करतो तुम्हाला सगळ्यांना मॅडम. बघा, नगरसेवक जर का काम करायचं ठरवलं तर शंभर टक्के तो काम करतो आणि काम करत असताना वरनं बजेट लोकांनी म्हणजे त्यानं मंजूर करून आणला. बजेट मंजूर करणं म्हणजे त्याच्यावर साहेब अकरा प्रकारच्या सह्या मॅडम करायला लागतात. म्हणजे सर्वेअर आला, सिटी इंजिनियर आले, वाईस सिटी इंजिनियर आले, उपायुक्त आले, आयुक्त आले, असे हे अकरा सह्या करायला लागतात. ती फाईल फ्रॉम बॉटम टू टॉपला जायला अकरा ते बारा सह्या टेंटेटिव्हली लागतात करायला, पण ही एक फाईल जर का मंजूर करून वीस लाखाची करून आणायला महिना महिना दोन दोन महिने जात असतील नगरसेवक असताना, आणि आता तर कोणीच नाही. या लोकांनी, माझं तर मत आहे, आम्ही सभागृहात प्रत्येक वेळा सांगितलं असतील सगळं पक्षाच्या लोकांनी, सर्व पक्ष आम्ही सांगत होतो की तुम्ही अकराच्या अकरा एकत्र बसा, काय तुटी आहे बजेट करताना, अरे हे नागरिकांचे पैसे आहेत, नागरिकांना कर भरले म्हणून तुम्ही ह्या सुखसुविधा द्यायला लागलाय, तुम्ही अकरा जण समोरासमोर बसा, एक फाईल मंजूर केली, अकरा जण बाबा हा इथनं सुरू झाली की सही बाजूलाच असताय, हा ही त्रुटी आहे बाबा, परत रिटर्न कर, परत त्याच्यावर मार्क रिमार्क कर, परत पुढं दे. लक्षात आलं काय? अशा गोष्टीचा हा त्याचा पूर्ण कार्य असू दे एका बजेटचा. हा आमचं मत आहे की आत्ता तर कोण नगरसेवक नव्हतं, तुम्ही सगळ्यांनी अधिकाऱ्यांनी हा निर्णय घेऊन पटकिनी एखाद्या, आज मला सांगतो आज आज बजेट जाहीर होणार आहे म्हणून तुम्ही आम्हाला सांगताय मॅडम, माझं ह्या प्रशासनावर दावा आहे, म्हणजे मला ह्यांचं म्हणजे ढिसूळ कारभार आहे हे का सांगायचं आहे की पाच वर्ष नगरसेवक नसताना माझ्यासारख्या भागात मला वाटत नाही की पाच वर्षात एक कोटीचं जर फंड आला असेल. लक्षात आलं? बरं, सिटी इंजिनियर असू देत, उपायुक्त असू देत किंवा आयुक्त मॅडम असू देत, ह्यांना शेवटच्या नागरिकापर्यंत पोचता येत नाही. कुणाची कुणाची काय प्रॉब्लेम्स आहेत, गटर्स इथनं जाताना पाणी कुठनं जायला पाहिजे, काय जायला पाहिजे, हे कुणाला माहीत असतंय? तिथं राहणाऱ्या नागरिकांना, तिथं नागरिक तिथं राहणाऱ्या नगरसेवकाला ह्या सगळ्या गोष्टी माहीत असतात. आधी कधी मला सांगा, ह्या माध्यमांना मला सांगा, कधी आयुक्त मॅडमनी कोल्हापुरात फिरती केली हो, कुठं काय प्रॉब्लेम झालाय काय बघायला, किंवा मोठा पाऊस पडला, पूर आला, काय आलं, ही लोकांनी ह्या चार वर्षात काय तरतूद केली? त्यामुळं मला ह्या गोष्टीचं म्हणजे जे आता सांगायचं आहे की पाच वर्षात आपण कर भरतो, प्रत्येक कर भरला गेलाय मॅडम, पाणी पाणी बिल भरलंय, फाळा भरत आलोय, सगळं भरत आलोय, याच्या अगेन्स्ट मला वाटत नाही की त्या फोर्सनं कोल्हापुरात बजेट फास्टमध्ये नागरिकांपर्यंत पोहोचतंय.
आता महानगरपालिकेच्या निवडणुका वारंवार पुढे ढकलल्या जातात, याकडे कसं बघताय तुम्ही आणि तुम्हाला काय वाटतंय निवडणुका व्हायला पाहिजे की नको?
मॅडम, निवडणुका या व्हायलाच पाहिजे, ही आमची मनापासून एक फार अंतर करण्यापर्यंत, कारण हे बघा निवडणूक झालेल्या नसल्यामुळं काय प्रॉब्लेम्स व्हायला लागल्यात तुम्हाला मी क्लिअर कट छोट्या छोट्या गोष्टीला, औषध फवारणी असेल, भागात आरोग्याचा प्रश्न असेल त्यावेळी औषध फवारणी असेल, त्यानंतर तुम्हाला सांगतो धूर फवारणी असेल, ह्या छोट्या छोट्या गोष्टी देखील नागरिकापर्यंत पोचना झाल्यात. आज आमच्यासारखा माणूस किती वेळ करणार? म्हणजे मी एक नगरसेवक नसताना पण मी त्या अधिकाऱ्याला आज मी नगरसेवक ज्यावेळी आत असतो त्यावेळी माझी प्रशासनावर पकड असते. आज नगरसेवक नसल्यामुळं पकड थोडीशी कमी झाली आणि त्यात आम्ही शिवसेनेचे नगरसेवक, त्यामुळं आमचं वागणं प्रशासनाशी जसंच तसं, आज काम होत नाही ना उद्या करणार आहेस ना तर उद्या हे काम केलंच पाहिजे, ही आमची भूमिका असायची. आज काय व्हायला लागलंय, आयुक्तांनी काही लोकांच्या बदल्या केलेल्या आहेत. जे पूर्वी काम करत होते त्या लोक आज त्या पदावर काम करत नाहीत, म्हणजे अधिकारी. मग ते त्या ठिकाणी दुसरा अधिकारी आले, त्याला त्या भागातला अजून नकाशा माहीत नाही. अशा गोष्टी आमच्या समोर यायला लागल्यात. आज लाईटचे दिवे असतील ते कोल्हापुरात कितीतरी ठिकाणी तुमच्या माध्यमातून तुम्ही दाखवताय हमेशा की ते किती प्रॉब्लेम मध्ये आहे बघा. त्यानंतर रस्ता, आता रस्ते तर बऱ्यापैकी आपल्या इथं चालू आहेत, त्याबद्दल मला काही सांगायचं नाही, रस्ते बऱ्यापैकी चालू आहेत. जे शंभर कोटीचा फंड आलेला आहे तो देखील अधिकाऱ्यांनी पटपट पट येऊन रस्ते लवकरात लवकर पूर्ण करावे. आता मधल्या काळात काही पावसाच्या तोंडावर करत होते, ते चुकीचं आहे. पाऊस संपल्यानंतर आता आता तुम्हाला टाइम आहे, पटपट पटपट सगळे. त्यानंतर कुठं डागडुगी करायची आहे, नुसती खड्डे मुजवू नका, तो पॅच पूर्ण करा, अशा गोष्टी आहेत. आणि नगर हे निवडणुका होणं का गरजेचं आहे मॅडम, की फार छोट्या गोष्टींसाठी नागरिकांना आता त्रास व्हायला लागला. आणि माझी सुद्धा नागरिकांना विनंती आहे की निवडणूक ज्यावेळी जवळ येते त्यावेळी मी हात जोडून विनंती करतो की चांगल्या माणसाला निवडून आणून देणं हे फार आजच्या काळाचं गरज आहे. कारण हे पाच वर्ष लोकांचे मागं पडलेले आहेत आणि येणारा माणूस, मी कुणावर टीका करत नाही काय नाही, येणारा माणूस जर का काम केलं नाही तर परत पाच दहा वर्ष भाग मागं जातो. आज नुसती मॅडम निवडणुका होऊन चालणार नाहीत. बघा, एखाद्या माणस एखाद्या नगरसेवकांनी त्याच्या भागात प्रगती केली तर त्या नागरिकांची सुद्धा प्रगती होती. ती कशी? तुमच्या घराचं व्हॅल्यू वाढते. आज एखादं घर घ्यायचं आपण ठरवलं तर आपण काय बघतो मॅडम, रस्ता आहे काय, पाणी लाईन आहे का, लाईट्स आहेत का, आणि मग आपण घर घेतो. त्याच पद्धतीने एखाद्या नगरसेवकांनी चांगलं काम केलं, त्या भागाची प्रगती केली की आपोआप त्या नागरिकाचीही प्रगती होते आणि त्याच्या प्रॉपर्टीची व्हॅल्युएशन देखील वाढते असं मला वाटतं.
सध्या हद्दवाढ हा चांगला चर्चेतला विषय आहे. तुमची काय भूमिका असणार आहे हद्दवाढी संदर्भात?
मॅडम, हद्दवाढ शंभर टक्के व्हायला पाहिजे, कारण पुण्यासारख्या ठिकाणी दहा दहा वेळा हद्दवाढ झाली. आपली हद्दवाढ आज मी माझं आज बेचाळीस वय आहे, मी कधीही ऐकलं नाही की आपली एक इंच देखील हद्दवाढ झालेली आहे. हद्दवाढ होणं फार गरजेचं आहे, कारण एरिया वाढला, लोकांचं म्हणजे एक गव्हर्नमेंटची एक मोनोपॉली आहे की एवढ्या लोकांच्या मध्ये एवढं बजेट येणार, एवढी लोक लोकसंख्या झाली की एवढं तुम्हाला बजेट येणार. त्या पद्धतीनं आज आपल्या kolhapur महानगरपालिकेची हद्दवाढ कधीच झालेली नाही. मला असं वाटतं की हद्दवाढ ही झाली पाहिजे, कारण हे बघा, आता के एम टी असेल, आपली के एम टी जिथं आपली हद्द नाही त्याच्या पुढेही जाते, पाणी महानगरपालिकेचंच वापरलं जातं, मग त्याच्या अगेन्स्ट आपली हद्दवाढ ही झालीच पाहिजे. आज माझी ने-, नेत्यांना पण विनंती आहे, मी कुणाचं नाव घेत नाही, पण जी आपली आत्ता लोकप्रतिनिधी आहेत त्यांना पण यात न भांडणं तंटा करता सगळ्या लोकांना, नागरिकांना विश्वासात घेऊन हातदवाडी केल्यानंतर काय फायदा आहे, हातदवाडी न केल्यानंतर काय नुकसान आहे, ह्या सगळ्यांचं ताळ तंत्र हे सगळ्यांना समजून सांगून हातदवाडी ही शंभर टक्के झाली पाहिजे, तरच आपल्या कोल्हापूरची प्रगती मॅडम होणार आहे.
तर आपण पाहिलं नियाज खान यांच्या प्रतिक्रिया. अ, नगरसेवकांच्या निवडणुका होणं गरजेचं आहे, कारण नगरसेवक नागरिकांच्या छोट्या छोट्या समस्यापर्यंत पोहोचू शकतं, असं वक्तव्य त्यांनी केलंय. कॅमेरा पर्सन रवींद्र बागसह मी नीता पोद्दार, लाईव्ह मराठी, kolhapur.